मनपा आयुक्तांकडे विविध निवेदनांद्वारे मागणी नगरसेवक नज्जू पैलवान यांनी केलेल्या अतिक्रमणांवर कारवाई करा नगर दिनांक दहा नगरसेवक नज्जू पैलवान यांनी विविध ठिकाणी केलेल्या अतिक्रमणांवर कारवाई करावी अशी मागणी मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉ पंकज जावळे यांच्या विविध निवेदनांद्वारा करण्यात आली आहे यावेळी नगरसेवक समद खान सामाजिक कार्यकर्ते मुजाहिद कुरेशी मानवाधिकार परिषदेचे प्रदेशाध्यक्ष नवेद शेख पप्पूभाई जहागीरदार मुजाहिद सय्यद खालिद शेख वहाबभाई पत्रकार मौलाना शफीक कासमी सादिक मेंबर मुशाहिद शेख तनवीर शेख झुबेर शेख उजेर सय्यद वाहिद हुंडेकरी मनसूर सय्यद समीर बेग आदी यावेळी उपस्थित होते मनपा आयुक्तांना वेगवेगळे निवेदन देऊन अतिक्रमणाच्या प्रश्नाकडे लक्ष वेध जे शहरात जे जीव पालवान त्यांचे जे सहकारी त्यांचे जे अतिक्रमण त्यासाठी आम्ही वर्षापूर्वी आयुक्तसाहेबांनी तक्रार केलेली आहे त्या अतिक्रमणाबाबत जिंडीगेट बाग असू खोटला असू मुकुंदनगर असू त्याच्यावर काही ॲक्शन न घेतल्यामुळे आज आम्ही आयुक्त साहेबाची आम्ही समक्ष भेट घेऊन त्यांना स्मरणपत्र दिलेलं आहे व आम्ही मागणी केलेली आहे याच्यावर आता तुम्ही आठ दिवसात काही कारवाई केली नाही तर आम्ही हे सगळे आमचे जे सहकारी आहे आम्ही आठ दिवसात तर त्यांना अंतिमिटेंड दिलेलं आहे नाही तर आम्ही इथं उपोषणला बसणार आहे व या आमच्या तक्रारीची जिंडीगड भागात जे दरबार कन्स्ट्रक्शन आहे तिथे जे बिल्डिंग झालेली आहे त्याची दखल ना घेतल्यामुळं तिथं एक महिनापूर्व महिनापूर्वी एक मोठा हासा झाला एक लहान सहा वर्षाचा मुलाचा मृत्यू झालेला हे आमची तक्रारची तब्रित दखल घेतली असती तर ही मोठी घटना घडलेली नसती तर आम्ही आयुक्त साहेबांना आम्ही समक्ष सगळे आमचे सहकारी भेटून आम्ही मागणी केलेली आहे आठ दिवसात त्यांच्यावर कारवाई करावी नाही तर अन्यता आम्ही कुपौशलला बसतात आज आम्ही इकडं सगळं आयुक्त साहेबांना निवेदन द्यायला आले होतो अवैध अतिक्रमण व ताबा घेतलेले प्रॉपर्टीजवर चान सुलताना हायस्कूल एक वर्ष झालं त्याला कम्प्लीट ते आम्ही आम्हाला मंजूर झालेली आहे आणि ते शाळेवर आम्ही काम करतो ते घेतल्यापासून समोरचे लोक जे त्यांनी पर्सनल अटॅक सुरू केलेला आहे आणि त्यांनी स्वतः चिंडीगेट भागात कोटला भागात मुकुंदनगर भागात त्यांचे अवैध ताबे आहेत लई अवैध ताबे आहेत मुकुंदनगरमध्ये वीस गुंठे महानगरपालिकाची जागा बागडून तिकडं गाळे गाळे बांधण्यात आलेली आहे हे भाडे तत्वावर दिलेले आहे हे सगळं पाळावं हे आमचं निवेदन होतं आज आयुक्त आयुक्त साहेबाला आणि चिंडीगेट भागात महानगरपालिकेची कचरबुंडी तोडून तिकडे एक बंगला बांधण्यात आलेला आहे ते बी पाळण्यात यावा ही आमची मागणी होती आयुक्त साहेबांनी आयुक्त साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं आज दिवसाची आज कारवाई कर अतिक्रमण केसने अतिक्रमण केलेले प्रॉपर्टी नज्जू पैलवान नगरसेवक नज्जू पैलवान व त्यांचे सहकारी पूर्ण तोडी